लातूर जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धा उत्साहात संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि राज्य क्रीडा परिषदेच्या वतीनं आयोजित कराटे, किक बॉक्सिंग आणि तायक्वांदो खेळांच्या जिल्हा विभागीय व राज्यस्तरीय स्पर्धा संघटनेतील वादामुळे स्थगित करण्यात आल्या होत्या. परंतु क्रीडा आयुक्तांनी पर्यायी मार्ग काढत स्पर्धा घेण्यासाठी मार्ग मोकळा केला. यामुळे राज्यातील लाखो खेळाडूंना मोठ्या नुकसानीपासून वाचवण्यात आले. लातूर येथील जिल्हा क्रीडा संकुलात दिनांक एकवीस व बावीस नोव्हेंबर रोजी क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषदेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय मनपा आणि ग्रामीण कराटे स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेतून लातूर जिल्ह्याचा संघ निवडण्यात आला. स्पर्धेचे आयोजन तालुका क्रीडा अधिकारी सुरेंद्र कराड, कैलास लटके यांच्या देखरेखीखाली आणि तज्ज्ञ पंचांच्या निरीक्षणाखाली स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. एकवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मनपा स्पर्धेत दोनशे पन्नास खेळाडूंनी सहभाग घेतला, तर बावीस नोव्हेंबर रोजी ग्रामीण स्पर्धेत एकशे पन्नास खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय खेळाडू व राष्ट्रीय पंच अजमेर शेख यांनी सामनाधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली. तसेच पंच म्हणून संदीप पवार, दत्ता कदम, अजित ढोले, विशद कांबळे, तुषार अवस्थी, गणेश काकडे आणि वसीम शेख यांनीही काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संपत साळुंखे, सुधाकर उळेकर, बाबाजी जायभाय, सुरेखा गिरी, रिहान शेख व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेदरम्यान ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक खय्यूम तांबोळी, स्पोर्ट्स केम्पो महाराष्ट्र असोसिएशनचे सचिव के वाय पटलेकर, अभिनेते रविकुमार शिंदे, थाय बॉक्सिंगचे रिहान नबीजिश, राजेश भालेराव यांच्यासह क्रीडा प्रशिक्षक, पालक आणि खेळाडू उपस्थित होते.
भूमिका स्पष्ट. जय महाराष्ट्र. मी विक्रम गायकवाड. मी आज आलेलो आहे तर जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे आज जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचं दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन केलेलं आहे. स्वागत आहे बाळा या न्यूज इशारा न्यूजमध्ये. या खेळाबद्दल तू काय माहिती देऊ शकतेस?
आदिती दत्तात्रय आचार्य. माझ्या शाळेचे नाव क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूल, अहमदपूर येथून मी आलेली आहे. तर मी जिल्हास्तरीय शाळे शालेय कराटे क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस येथे खेळण्यासाठी आलेली आहे. तर माझा खेळ अजून पार पडलेला नाही आणि मागलच्या वर्षी काही कारणामुळे या स्पर्धा पार पडलेल्या नव्हत्या, तरी यावर्षी येथे या स्पर्धा संपन्न होत आहे. त्यासाठी मी शासनाचे आभार मानते. धन्यवाद.
तालुका क्रीडा अधिकारी सुरेंद्र कराड सर आहेत. मला सांगा, होऊ घातलेल्या जिल्हास्तर कराटे स्पर्धेबद्दल आपलं काय अभिप्राय आहे?
या शालेय स्पर्धाचे आयोजन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत या स्पर्धेचे आयोजन अ, या लातूर जिल्ह्याला देण्यात आलेला आहे जिल्हा क्रीडा कार्यालयाकडे. ते स्पर्धा, कराटे स्पर्धा अ, कुठेही कुणाची तक्रार आणि कुणाच्याही म्हणजे अन्याय न करता व्यवस्थित असे ही टीम स्पर्धा अ, होत आहेत, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
वर्ल्ड कराटे फेडरेशनच्या नियमानुसार जे की कराटे इंडिया ऑर्गनायझेशन याचे पंच या ठिकाणी सगळे क्वालिफाईड पंच आहे त्यांच्या अंतर्गत आणि क्रीडा अधिकारी कराड सर यांच्या अंतर्गत हे ही कराटे स्पर्धा पार पडत आहे. आणि येत्या पंचवीस तारखेला नांदेड इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी जे मुलं जिंकतील त्यांचा निवड होणार आहे त्यांची. आणि शासनाला पुढेही अशीच विनंती आहे की मुलांचा भविष्य भविष्यासाठी कराटेचा वाद बाजूला ठेवून कराटे सतत असंच चालू ठेवावे, हेच आम्ही तुमच्या न्यूज चॅनलमधून आम्ही माहिती देऊ इच्छितो. धन्यवाद.